नमस्कार, आज आमच्या बागेमध्ये काही अननस पिकलेले आहेत, काही कच्चे आहेत. तर पिकलेले अननस आपण काढणार आहोत. तर या एकाच ठिकाणी हे 3 अननस पिकलेले आहेत. वा वा, काय सुंदर मोठ्या साईजचा भगवा रंग आलेला आहे आणि अगदी मोठ्या साईजचा अननस आलेला आहे. वा वा, सुंदर. तर हे एक अननस मी काढला आहे, आता दुसरा अननस देखील मी आता काढते आहे. तर याला एवढे भयंकर फुटवे फुटलेले आहेत आणि तो अगदी मोठ्या साईजचा असल्यामुळे अतिशय जड झालेला आहे. हाताला थोडे थोडे काटे देखील लागत आहेत, तर मला तो झेपत नाही, एवढा तो जड झालेला आहे. मोठ्या साईजचे अननस आलेले आहेत 3च्या 3. आणि रंग पहा काय सुंदर भगवा कलर आलेला आहे. आणि निसर्गाचा चमत्कार पहा, अननसाच्या डोक्यावर असे 4-4 झाडं आलेली आहेत, प्रत्यक्षात एक झाड असतं. तर आता आपण तिसरा अननस काढूया. 2 अननस आपण काढलेले आहेत आणि तिसरा अननस आता आपण काढूया. हा देखील मोठाच अननस आलेला आहे. तर तुम्हाला अननस लागवड जर व्हिडिओ पाहायचा असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवर सविस्तर व्हिडिओ आहे, आपण पाहू शकता. आता हे जे फुटवे आहेत कोंब, ते आम्ही इतर ठिकाणी बागेत लावणार आहोत. म्हणजे दिवसेंदिवस अननसांची संख्या वाढत जाते.